नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नवीन वेतन आयोगात बदलाची शक्यता. कम्युटेड पेन्शन परत मिळण्याची मुदत 15 नव्हे तर 11 वर्ष होण्याची शक्यता. NCJCMने आठव्या वेतन आयोगातील त्रुटीवर चिंता व्यक्त करत पेन्शनधारक, NPS कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांसाठी तातडीच्या सुधारणा मागितल्या आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या नॅशनल काउन्सिल JCMने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सविस्तर पत्र पाठवून त्रुटी आणि कमतरता तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. पेन्शन संदर्भातील प्रमुख मागण्या. NCJCMने पत्रात म्हटलं आहे की लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगातून पेन्शनविषयक दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. उपाययोजना तातडीने आयोगाच्या कार्यक्षेत्रात समाविष्ट करण्याची विनंती केली आहे. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. चला तर पाहूयात काय आहेत प्रमुख मागण्या. कम्युटेड पेन्शनची पुनर्बहाली कालावधी 15 वर्षावरून 11 वर्षावर आणावी. प्रत्येक 5 वर्षांनी पेन्शनमध्ये 5% अतिरिक्त वाढ देण्याची तरतूद करावी. संसदीय स्थायी समितीच्या शिफारशीप्रमाणे CCN pension नियमानुसार येणाऱ्या सर्व पेन्शनर आणि फॅमिली पेन्शनरांना पेन्शन सुधारणा लाभ सार्वत्रिक स्वरूपात मिळावेत. संघटनेचे म्हणणे आहे की या सुधारणा अंमलात आल्यास लाखो पेन्शनर्सला फायदा होईल. NPS कर्मचाऱ्यांसाठी जुन्या पेन्शनची मागणी. पत्रात नमूद केल्याप्रमाणे 1 जानेवारी 2004 नंतर नियुक्त झालेल्या 26 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांमध्ये NPSऐवजी जुन्या पेन्शन योजनेची पुनर्बहाली करण्याची तीव्र मागणी होत आहे. 69 लाख पेन्शनरांना आयोगाबाहेर ठेवण्याचा निषेध. NCJCMने व्यक्त केलेली सर्वात मोठी नाराजी म्हणजे 69 लाख पेन्शनर आणि फॅमिली पेन्शनरांना आठव्या वेतन आयोगाच्या कार्यक्षेत्राबाहेर ठेवण्यात आले आहे. त्यांना आयोगाबाहेर ठेवणे अनुचित आणि तातडीने समाविष्ट करण्याची मागणी पुन्हा एकदा करण्यात आली आहे.